वैभववाडी तालुक्यात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. तालुक्यातील मांगवली आयरेवाडी येथील विजय अशोक आयरे या विवाहित तरुणावरती बिबट्यानं हल्ला केला. ही घटना बुधवारी रात्री 9:30च्या दरम्यान मांगवली आयरेवाडी येथील पुलानजीक घडली. या हल्ल्यात विजय हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पाहूयात. वैभववाडी तालुक्यातील मांगवली आयरेवाडी येथील विजय आयरे या तरुणावरती बिबट्यानं हल्ला केला. या घटनेनं तालुका हादरला आहे. बुधवारी सायंकाळी विजय याची गुरं घरी आली नसल्यानं ती पाहण्यासाठी विजय व त्याचा पुतण्या गंगाधर दुचाकीने वेंगसरच्या दिशेने निघाले होते. दरम्यान आयरेवाडी पुलानजीक विजय हा लघुशंकेसाठी थांबला होता. तो त्याकरिता नदीपात्रात उतरला असता झुडपात असलेल्या बिबट्यानं मागून त्याच्यावर जोरदार हल्ला केला. बिबट्यासोबत असलेल्या झटापटीत विजय याच्या डोक्यावर व डाव्या पायावर जखमा झाली. पुतण्या व विजय यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्यानं तेथून पळ काढला. त्यानंतर पुतण्या गंधाऱ्यानं दुचाकीवरून विजयाला उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
हां. कुठे कुठे लागलं नेमकं?
लागलं इथे, इथे डोक्याला लागलं आहे, इथे एक लागलं आहे ह्या ठिकाणी, इथे एक या ठिकाणी लागलं आहे आणि इथे लागलं आहे.
हां. हां. हं.
त्यानंतर इथे छातीला लागलं आहे, इथे लागलं आहे, त्यानंतर पायाला लागलं आहे.
हं.
पायाला इथे 3 ठिकाणी लागलं आहे.
किती वाजता ही घटना घडली काय?
घटना 9:15 9:30च्या दरम्यान घडली.
नेमकं तुम्ही कुठे गेला होता?
आम्ही गुरं आणण्यासाठी गेलो होतो. गुरं आणण्यासाठी गेल्यानंतर मी बाथरूमला आली म्हणून बाथरूमला नदीवरती जात होतो. जात असताना तिथे अटॅक केला.
आणि सोबत कोण होते काय?
माझा पुतण्या होता गंधार गणेश आयरे, माझ्यासोबत होता.
काय?
त्यानंतर असं झाल्यानंतर मी एक 40-50 पावलं धावत आलो. त्याच्यानंतर मग त्याने बाईकवर घेऊन मला डॉक्टरकडे आणलं.
नेमकी घटना कुठे झाली?
मांगवली आयरेवाडी पुलाच्या तिथे बीच.
काल आमच्या आजी 13 दिवस असल्यामुळे की आम्हाला वेळ नव्हता. आमची गुरं चुकली होती, म्हणजे आम्हाला जाता आलं नाही तेवढ्यापर्यंत तिथपर्यंत. त्याच्यामुळे गुरं चुकल्यामुळे बाबा शोधून आले एक 8 वाजेपर्यंत. 8 वाजे शोधून आले, त्यानंतर ह्याला समजलं की गुरं आली नाहीत, म्हणून तो गुरं शोधण्यासाठी परत तो चालला होता. मग ते जात असताना त्याला काहीतरी म्हणजे बाथरूम किंवा असं काय गोष्ट झाल्यामुळे तो तिथे आमच्या मांगोल्या आरेवाडी पुलाजवळ तो थांबला, म्हणजे पुतण्या माझा, आणि त्याला तो हा नदीवरती गेला. नदीवर जात असताना असं वाघाने त्याच्यावरती झडप घातली. मग ते काय पुढे कसं काय झालं ते त्याला माहिती.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्र उंबर्डे वैद्यकीय अधिकारी. काल आपल्या इकडे रात्री 10 वाजून 58 मिनिटांनी एक वाईल्ड ॲनिमल लेपर्ड बाईट किंवा हिंसक प्राणी आपण जो म्हणतो त्याच्या एक केस आपल्याकडे आली. त्याच्याकडे बरोबर त्याचे रिलेटिव्ज त्याला घेऊन आलेले. प्रायव्हेट व्हेकलनं काल पेशंट आपल्याकडे अप्रोच झाला. त्याला बऱ्यापैकी राईट परायटल म्हणजे हेड इंजुरीज होत्या, लेफ्ट लेगला इंजुरीज होत्या, मल्टिपल ॲब्रेजन्स होते. काल रात्री आपण त्याला प्राथमिक उपचार देऊन सुचरिंग करून त्याचे पूर्ण उपचार करून त्याला अँटीबायोटिक अंडर ठेवून आता तो पेशंट स्टेबल आहे. आपण त्याला आता कणकवलीसाठी CT ब्रेनसाठी करतो आणि आपण याची MNC पण तात्काळ कळवलेली आहे, पोलिसांना, वन विभागाला पण कळवलेलं आहे आणि पेशंट आता स्टेबल. Thank you.
या घटनेनंतर वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. घटनेचा पंचनामा सुरू आहे. या प्रकारानंतर पंचक्रोशीतील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून मांगवली व पुनर्वसन गावठाणात बिबट्याचा वावर वाढला. याबाबत येथील ग्रामस्थांनी वनविभागाकडे वेळोवेळी निवेदनं दिली, मात्र संबंधित विभागाकडून ठोस उपाययोजना झाली नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
काल दिनांक 4-3 तारीख दिवशी संध्याकाळी 9:30 वाजता आमच्या गावातील ग्रामस्थ विजय आयरे हे आपले गुरं शोधण्यासाठी रानात गेले असता त्यांच्यावरती वाघाने हल्ला केला आहे. त्याचप्रमाणे ह्या अगोदरसुद्धा वेळोवेळी पाळीव प्राण्यावरती हल्ला करून जखमी करून मारलेले आहेत. वन विभागाची वेळोवेळी तक्रार करून सुद्धा यांनी दुर्लक्ष केलं आहे. तर यांनी वेळेस त्याचा बंदोबस्त केला नाही तर ग्रामस्थातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची वन विभागाने नोंद करण्यात यावी.